चला, good evening good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
आजी चालली भूल, आजी भूल चालली फिरायला.
कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतील. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा, वीरांश आलाय माझ्या आमच्याकडे. मी ओ चल, पाहिजे तुला टोपी घालायची? बर, टोपी घालून आम्ही मी ना विरांशला घेऊन त्या कसं विरांशला घेऊन चालले मी चक्कर मारायला.
कशी घालतो?
विरांशी मम्मा आणि डॅडू गेलेत बाहेर.
अशी नाही घालायची बा. हम्म, घातली ना, घातली.
हम्म, तर विरांश विरांशला मी चक्कर मारते, कारण का विरांश इकडे तिकडे हे करतो.
लागेल लागेल बाळा.
आणि आज माझे आले होते मामे सासरे दुपारी चार वाजता आणि त्यांनी आणलंय बघा कमोड.
अरे
हे पहा, खोकं केवढं मोठं आहे बघितलं का? सासूबाईंसाठी आणलेलं आहे कमोड, पण काही उपयोग नाही, ते मोठं आहे. तर ते आता बघा त्याचं हा कुटाणं होणार आहे.
त्यांना तो दाखवू त्यांना.
आणि तुम्ही कुठं काढून कुठं ठेवलं? हे बघा,
चांगला आहे उलट तो खरं ते आता ह्यांनी
नाही चांगला आहे पण कुटाणा आपल्याला होणार आहे. ह्यांना काय बसायचं समजत नाही अजून. चला
ठीक आहे, कमोडच जसं बसतं तसं बसायचं ते.
नाही, हे बघा विरांशी, अरे टोपी टोपी घालायची विरांशला. चला आजी बरोबर चला. आता आम्ही फिरायला चाललो. सांग आजी, आजी ऐकलं पणजी आजीला सांग ना कुठे चालला, कुठे चालला सांग ना पणजी आजीला. भूर चालला, एक चक्कर मारायला चाललो. कारण का मग भिंती लागतात म्हणून तुमच्या गली शाकू. वीरांशी आजी, हे वीरांशी आजी पिलूला घेऊन जाते बोल. कुठे घेऊन जाणार आहे? बागेत, गार्डनमध्ये. चला आम्ही चक्कर मारतोय. हे पोरं कशी, हां कुठे जायचे? हां फिरायला. कुठे जायचं आपण? फिरायला जायचं थोडं. सगळं मुलं खेळतात म्हणून आता संध्याकाळच्या तिथं घसरगुंडी, सिसा सगळं खेळतात ना अप अँड डाऊन. मग आजी घेऊन चालली पिलूला. विरांशनी आता ऊन उतरले तर आता टोपी घातली आहे. हे बघा, मी आत्ता विरांशला बाहेर खाली फिरून घरी आलेली आहे आणि त्याचे मम्मी पप्पा डॅडा ते त्याला घेऊन गेलेले खालच्या खालीच. आणि मला अजून करायचं आहे बघा स्वयंपाक. ही सकाळची भांडी चार आवरायची राहिलेली भांड ह्याच्यातली. तो असला ना काही सुचत नाही, कारण का त्याच्या मागेच फिरावं लागतं. कुठं भिंतीची कोपरे कपरे लागेल का काय भीती वाटते, कारण का तो पाहत नाही आहे. जो पळत सोडतो सुटतो तो की समोर काय आहे बघत नाही, कुठं लागायचीच भीती वाटते त्याला. बघा मी तुम्हाला सांगत होते, माझे मामे सासरे दुपारी आले होते आज आणि त्यांनी आणलेलं आहे सासूबाईंसाठी कमोड. छान आणली त्यांनी सोय म्हणून, पण सासूबाईंना काही त्याच्यावर नीट बसता येत नाही आहे. आमचं आहे हे बघा कमोड छान आणलेलं आहे. वॉरंटी फाईव्ह इयर्स वॉरंटी आहे. चांगलं आणलेलं आहे. पण सासूबाईंना काय आवडलं नाही ते, <laughs> त्यांना बसता येत नाही. आमचं ना टॉयलेट कसं छोटं आहे, दरवाजा काही लावता येत नाही त्याचा. इंडियन हां इंडियन टॉयलेट असल्यामुळेच आणावं लागलं.
तुला काय विचारलं त्रास कुणाला होतोय?
इंडियन टॉयलेट आहे आमचा.
बसायला कुणाला येते? आता हेमाकडे तू बसत नाही,
कमोड नसल्यामुळे कमोड हा असा आणलेला आहे.
हेमाकडे बसत नाही,
पण तो प्रॉब्लेम काय येतो हे सासूबाईंचा, ते दार तर उघडंच ठेवावं लागतं, तो प्रश्न नाही आहे.
तुला खाली बसता येत नाही म्हणून त्या बिचाऱ्याने आणलेले. मला सांगितलं होतं आधी.
तर त्यांचं दर दरवाजाकडे तोंड करून ते बसतात, तर त्यांना ना नुसतं बसून ते उठतात. तो प्रॉब्लेम त्यांना की धड खाली वागता येत नाही, पाणी टाकता येत नाही त्यांना, त्यांना बसायचा प्रॉब्लेमच आहे. मामानी चांगल्या चांगल्या हेतूने आणलेलं आहे खरं. तर आता पडदा जरी लावला, सगळं जरी सोय जरी केली तर सासूबाईंना त्याच्यात त्याच्यावर नीट बसता येत नाही. एकदम अंग टाकून देतात त्या, की कडेला कुठं पकडावं, काय व्यवस्थित बसावं, हे बसत नाहीत त्या. आता बघू काय आणलं तर त्यांनी चांगल्या हेतूने. आता हे त्याच्या आतमध्ये ह्यांनी काही बघितलं नाही आहे म्हणजे कसं बसतंय काय ते. मी ते कारण का मी त्यांना ते कमोड ठेवून सासूबाईंना बसवलं होतं, मी पाहिलं होतं, त्याची आयडिया मला आलेली आहे. चला असो, बघू आता काय होईल ते. तर मी आकडे इकडं करते आता स्वयंपाक. सगळं चुकेल पण स्वयंपाक काही चुकत नाही. करते आता स्वयंपाक. कुकर लावतीये. हे बघा किचन कट्ट्यावर पसारा कुठला होता, चिमट्यांचा. हे बघा या कुंड्यामध्ये चिमटे. आधीच मला चार भांडी आवरायची, तर पुन्हा हा पण पसारा आहे. तर आमच्या विरांशला लागतात खेळायला चिमटे. आता हे चिमटे मी जागच्या जागीच ठेवते आणि चार भांडी आवरते. हे बघा इकडं माझा स्वयंपाक झाला आहे, म्हणजे कुकर झालेला आहे भात वणाचा. आणि भाकरी केली माझ्यासाठी एक. सकाळच्या पोळ्या आहेत. सासूबाई म्हणतात मी भातच खाणार आहे, कारण कारण का त्यांचं काय होतं का चिवडा फरसाण खाल्लेले असतात, त्याच्यामुळे त्यांना नुसती भूक. आणि आता एवढा एवढं बघा आमचा ना इंडियन संडास आहे आमचा साधा. आता त्या वयामानानुसार कसं होतं, खाली बसता येत नाही, म्हणून ना चांगला विचार करून मामानी सासूबाईंसाठी कमोड आणलेलं आहे त्याच्यावर ठेवायला छान. तर सासूबाईंच्या भल्यासाठी आणलेलं आहे. पण सासूबाई म्हणतात मला विचारलंच नाही, मला आणाय मला विचारायचं ना आणताना. कारण का मामा आल्यानंतर काय म्हणला की तुला ही भाऊबीज म्हणून समज दिवाळीची. <laughs> तर सासूबाई म्हणतात मला विचारायचं ना आणायच्या आधी. तर आता बघा त्यांचा काय रिप्लाय आहे, म्हणजे सासूबाई काय म्हणतात तुम्हाला मी दाखवते बघा काय म्हणतात त्यांना विचारते मी त्यांना. हे मामाने आणलेले तुमच्यासाठी, तुम्हाला आवडलं का विचारते ना. कसं असतं ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं, ते असं हे. आणि शरीर बोजड झाल्यामुळे ते आमच्या सासूबाई असं काय करतात माहिती का, सगळं अंगच टाकून देतात. ते कमोडलं कसं आहे माहिती का, ते हे नाही आहे, व्हॅक्यूम नाही खाली खाल्लं जेणेकरून ते असं फिक्स बसेल असं. काकू मामाने कमोड आणलंय, चांगलं आहे ना?
हा.
मामाने आणलेलं ते भांड आहे ना संडासचं, चांगलं आहे का नाही?
हं. ते कायच मला नाही आवडलं.
आवडलं नाही का? का बरं, चांगलं आहे ना ते, तुम्हाला बसता येत नाही, चांगलं आणलंय ना मामानी, नाही आवडलं का तुम्हाला? <laughs> सासूबाईंचा का रिप्लाय ऐकलं का तुम्ही सगळेजण काय म्हणतात ते? नाही आवडलं. चला असं आता मी मिस्टर गेलेत भाजी आणायला, त्यांचं काम पण होतं बाहेर, आणि म्हणले तसंच मी म्हणलं तसंच तुम्ही भाजी आणा. का तर बघा आता आहे घरामध्ये शेपू आहे, मेथी आहे, मिस्टरांना दोन्ही भाज्या नाही आवडत. आणि काल तरी झाली कोबी, आज तर सकाळी बटा हे मटर आणि बटाटा केलेला आहे.
त्यांनी मला विचारायचं ना काय? त्यांनी मला विचारायचं काय आणू,
काय विचारायचं? हां काय विचार, काय आणू म्हणून नाही काय, अजून आता दिवाळी लांब आहे, पण तुम्हाला तुमच्या चांगल्यासाठी आणले मामानी, तुम्हाला बसता येत नाही म्हणून.
काय आणू.
सासूबाईंना मामा म्हणला ना दिवाळीची ओवाळणी म्हणून, तर सासूबाई तेच मला विचारायचं होतं ना त्यांनी आणताना, ऐकलं ना तुम्ही सगळेजण? <laughs> चला असं हे असंच असतं. एक तर वय झालेलं आहे सासूबाईंचं. आणि बघा इकडं मी झालंय बघा भात वरण झालेलं आहे. सासूबाई नुसतं भातच खाणार म्हटल्यात, तर आता बघ आमटी टाकते. मिस्टर पण म्हणले सकाळी दुपारी काय होतं फुल जेवण होतं, तर फुल जेवण होतं जसं संध्याकाळी एवढे काही भूक नसते. आणि तसंच आहे उन्हाळ्यात काय होतं अहो जेवणच जात नाही आहे, जे उन्हाळ्यात नुसतं पाणी पाणी, अजून सुरुवातच आहे तरीसुद्धा असं व्हायला लागलं आहे.
चला तर मग आता कुकर ठेवते बाहेर गॅलरीमध्ये आणि मशीन चालू केलेली आहे. सासूबाईंचे कपडे राहिलेले आहे.
त्याच्यात संडास केली म्हणजे कोणी काढायची?
हा
त्याच्यात संडास केली म्हणजे कोणी काढायची?
तुम्हीच काढायची, त्यात पाणी टाकायचं असतं, पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. तुम्ही खाली वाकत नाही, तिथं खाली बादली आहे, बादली घ्यायची, पाणी घ्यायचं. संडास कोणी काढायची मध्ये कमोडमध्ये. असे काय काय प्रश्न विचारतात ना सासूबाई, बापरे. चला तर मित्रमैत्रिणींनो, माझं झालंय स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे काय, वरण टाकलेलं आहे, आता भाजी बघू हे आण हे काय आणतील त्याच्यावर मी भाजी करणार आहे. नंतर आता म्हटले चटणी बिटणी त्याच्यावर भागू तर भागवणार आहे. चला तर मग, आणि हां उद्या आहे बघा जागतिक महिला दिन आहे उद्या. उद्या आहे आठ तारीख, तर पाहूया आता उद्या सॅटर्डे आहे, तर उद्याच मी देणार आहे सगळ्यांना शुभेच्छा आपल्या बहिणींना, यूट्यूब फॅमिलीवरील मैत्रिणींना, बहिणींना, सख्यांना, सगळ्यांना. तर उद्याच मी तुम्हाला मी शुभेच्छा देईन. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.